नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त सुंदर भाषण. मराठवाड्याच्या मातीसाठी दिले सर्वस्व प्राण, मराठवाड्याच्या मातीसाठी दिले सर्वस्व प्राण. आजही स्मरतो तो लढा, त्या वीरांचे बलिदान, त्या वीरांचे बलिदान. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, प्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. देशाला स्वातंत्र्य मिळाले तरी मराठवाडा पारतंत्र्यातच होता. मराठवाडा जुलमी निजामशहाच्या ताब्यात होता. निजामचा सेनापती कासिम रिजवी याने सैन्यात मुस्लिम स्वयंसेवकाची मोठ्या प्रमाणात भरती केली. त्याने उभारलेले सैन्य रजाकार म्हणून ओळखले जायचे. या रजाकारांनी नागरिकांवर खूप अत्याचार केले. रजाकारांच्या जीवावर स्वतंत्र देश तयार करण्याची निजामशहाची महत्वाकांक्षा होती. निजामाची ही फुटीर वृत्ती भारतीयांना मान्य नव्हती. त्यांनी देशाच्या अन्य भागातून प्रेरणा घेत स्वातंत्र्याचा लढा उभारला. मराठवाड्याच्या गावागावात हा लढा लढला गेला. प्रत्येक गावातून अनेक स्वातंत्र्य सैनिक प्राणांची पर्वा न करता या लढ्यात उतरले. भारत सरकारने देशाचे पहिले गृहमंत्री वल्लभभाई पटेल यांच्याकडे संस्थानिकांच्या विलिनीकरणाची जबाबदारी सोपवली. त्यांनी निजामशहाला हा प्रश्न शांततेत सोडवण्याचा आग्रह केला, पण निजामशहाने यास विरोध करताच सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस ॲक्शनची घोषणा केली. भारतीय लष्करांच्या पराक्रमापुढे निजामच्या रजाकारांनी गुडघे टेकले. अखेर 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाड्याची निजामाच्या राजवटीतून मुक्तता झाली. मराठवाड्याचे नागरिक भारताचे नागरिक बनले. निजामशहाची जुलमी राजवट उलथवून स्वातंत्र्याची नवपहाट आणणाऱ्या सर्व शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषण व निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.